त्वचेवर किंवा प्रायव्हेट पार्ट्सवर लाल पुरळ येणं आणि त्वचेवर सारखी सारखी आग होणं ही लक्षणं आहेत नागीण या आजाराची. आता नागीण आजाराबद्दल तुम्ही सर्वांनीच ऐकलं असेल, पण तरीही नागीण हा आजार नेमका काय, त्वचेवर पुरळ येणं सोडून या आजाराची इतर लक्षणं कोणती आणि त्यावर उपाय कोणते, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर सर्वात पहिला प्रश्न म्हणजे नागीण म्हणजे नेमकं काय? नागीण खरं तर एक विषाणूजन्य आजार आहे. हा आजार वेरिसेला झोस्टर या कांजण्याच्या विषाणूमुळे होतो. यामध्ये शरीरावर पाण्याचे बारीक पुरळ किंवा फोड येतात जे ट्रान्सपरंट दिसतात, ज्यामुळे शरीराला खाज सुटते, जळजळ होते, तसंच खूप जास्त प्रमाणात ताप येतो. हा एक संसर्गजन्य आजार आहे आणि यामुळेच वेळीच काळजी घेणं गरजेचं आहे. आता हा आजार नेमका कोणाला होतो? हा आजार कांजण्या झालेल्या व्यक्तींना होतो. हो, कांजण्या झाल्यावर काय होतं तर त्यातील वेरिसेला झोस्टर हा जो व्हायरस आहे तो आधीच शरीरात असेल तर हा आजार होतो. म्हणजेच कांजण्या झाल्यावर हा व्हायरस नर्वस सिस्टीममध्ये जमा होतो. अनेक वर्ष तो शांत राहतो, पण आपल्या शरीराची जशी रोगप्रतिकारक शक्ती कमी होईल तसं आपल्याला नागीण उद्भवते आणि वाढत्या वयासोबतच नागीण होण्याचा धोका सुद्धा वाढतो. अधिकतर पोट, चेहरा, छाती, हात या भागांवर हा रोग जास्त दिसतो, म्हणजे पुरळ जास्त दिसतात. आता नागीण आजार होण्याची कारणं कोणती? सो नंबर 1, जसं मी आधी सांगितलं की कांजण्या झाल्या असतील तर नागीण होऊ शकते. हल्लीची जी लाईफस्टाईल आहे, लोकांचं चुकीच्या पद्धतीने खाणं, चुकीच्या सवयी यामुळे सुद्धा हा आजार होतो. अपुरी झोप, सतत होणारं जागरण, पित्तवर्धक आहार किंवा सारख्या होणाऱ्या ॲसिडिटीकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर ते सुद्धा नागीण होण्याचं एक कारण होऊ शकतं. आता नागीण आजाराची लक्षणं कोणती? नागीण झालेल्या ठिकाणी लालसर पुरळ येणं, त्वचेची आग होणं, थंडी ताप, डोकेदुखी, थकवा येणं, 2 किंवा 3 दिवसात लाल रंगाचे पुरळ असणारे पुंजके तयार होणं आणि त्यात पाणी भरणं, तर काही दिवसांनी खपल्या पडणं, ही सर्व लक्षणं या आजारात दिसून येतात. आता नागीण आजारावर उपचार कोणते म्हणजे उपाय कोणते? जसं की पहिला उपाय आपल्या सर्वांना माहिती आहे, तो म्हणजे थंड पाण्याचा वापर करा. हो, थंड पाण्याचा वापर, थंड पाण्याने अंघोळ करण्यासोबतच तुम्ही नागीण आजारात आराम मिळवण्यासाठी थंड पाण्याचा शेक सुद्धा घेऊ शकता. यासाठी काय करायचंय तर एखादा टॉवेल किंवा रुमाल तुम्हाला गार पाण्यात बुडवायचा आहे, तो पिळून जखमेवर ठेवायचा आहे. यामुळे वेदना आणि जळजळ कमी होते. लक्षात घ्या, शेकण्यासाठी कधीही बर्फ किंवा आईस पॅकचा वापर करू नका, यामुळे पेन जास्त होतं. नंबर 2, खाण्याचं नियोजन. हा आजार जर तुम्हाला लवकरात लवकर बरा करायचा असेल तर तुम्ही खाण्याचं नियोजन बनवू शकता. तेलकट तिखट खाऊ नका, डाळ भात भाजी पोळी भाकरी असं सात्विक जेवणच करा. नंबर 3, केमोमाईल तेल. हो, केमोमाईल तेल हे नागिनीचा त्रास कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. यामुळे नागिनच्या पुरळ लवकर सुकण्यास मदत होते. नंबर 4, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. हो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हेल्दी आहार घ्या, 8 तासांची झोप आणि रोज काही वेळ व्यायाम करा. यामुळे नक्की तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. नंबर 5, कॉर्न स्टार्च आणि बेकिंग सोडा.
नागिनच्या आजारामध्ये होणारी जळजळ आणि अंगाला येणाऱ्या खाजेपासून सुटका मिळवायची असेल तर तुम्ही कॉर्नस्टार्च आणि बेकिंग सोड्यामध्ये थोडं पाणी मिसळून एक पेस्ट तयार करा. ही पेस्ट नागिन आलेल्या भागावर लावा. 10-15 मिनिटांनी थंड पाण्याने पेस्ट धुवून काढा. यामुळे तुम्हाला आराम मिळेल. नंबर 6, डॉक्टरांचा सल्ला. हो, नागिन झाल्यावर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घ्या, ज्यामुळे नक्कीच तुम्हाला आराम मिळेल. So that's all. या व्हिडिओमधून आम्ही नागिन या आजाराबद्दल जी माहिती दिली ती तुम्हाला हेल्पफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.